हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सगळ्यांचा फेवरेट नाश्ता म्हणजे matkichiusal बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी मोड आलेली matki घेतलेली आहे, सोबतच हरभरे देखील आपण भिजवून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे आणि 5 ते 7 पानं कढीपत्त्याची टाकायची आहेत आणि आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक मोठा आकाराचा कांदा आपण या ठिकाणी असा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर करायचं नाहीये, अगदी थोडासा रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि याला असं साईडला करून घ्यायचं आहे. तेल मधोमध यायला हवं. तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा तिखट टाकायचं आहे, एक चिमूटभर हळद टाकायची आहे. छान मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जे आपण matki भिजवून घेतलेली आहेत, मोड आलेली matki, ती टाकायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. आणि मिक्स करून झाल्यानंतर यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. matki छान मऊसूद व्हावी त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकतोय. पाणी नाही टाकलं तरी देखील चालेल. आता आपण हे पाणी पूर्णपणे आटवून घेऊया. त्यासाठी झाकण ठेवूया. झाकण ठेवून पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे, ज्यामुळे matki देखील छान मऊसूद तयार होईल आणि चवीला देखील छान लागेल. तर तुम्ही बघू शकता हे matki आपली पाणी आपलं आटून झालेलं आहे, matki छान रेडी झालेली आहे. आता आपण यावर कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली आणि यालाही छान अशी मिक्स करूया. तर आपली matki तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपली छान अशी matkichiusal बनवून रेडी आहे. तुम्ही सुद्धा ही टिप्स वापरून नक्की उसळ बनवून बघा. त्याआधी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.